नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. काही वैदर्भीय रेसिपीज करताना माझ्या एक लक्षात आलं की एक महत्त्वाची रेसिपी आपण विसरूनच गेलो आहे, ती म्हणजे विदर्भात घरोघरी आवडीने केली जाणारी आणि आवडीने खाल्ली जाणारी उकडपेंडी. तर उकडपेंडी ही वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. माझी पद्धत जी आहे ती आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. उकडपेंडी म्हणजे काय तुम्हाला प्रश्न पडेल, तर ॲक्च्युली आपण रव्याचा जो सांजा किंवा उपमा करतो तसाच गव्हाच्या पिठाचा जो सांजा किंवा उपमा केला जातो तो वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो आणि त्यालाच उकडपेंडी असं म्हणतात. हे एक कंप्लीट फूड आहे आणि खूप हेल्दी पण आहे. तर आता आपण त्यासाठी जे साहित्य लागतं ते आपण बघूया. आता ही उकडपेंडी करण्यासाठीचं जे साहित्य आहे ते इतकं आहे, ते मी तुम्हाला समजावून सांगते. ही मी दीड वाटी कणिक घेतली आहे. ही कणिक मी विकतची घेतली आहे मुद्दाम, कारण की ती थोडीशी जाडसर असते, नाहीतर तुम्ही जाडसर दळून आणू शकता, पण मी ही ती घेतलेली आहे दीड वाटी. मीठ लागणार आहे आपल्याला, मिसळणीचा डबा लागेल, तेल लागेल, हिंग लागेल, कोथिंबीर लागेल, कढीपत्ता लागेल, थोडे शेंगदाणे लागतील आणि हा थोडा मीडियम चिरलेला कांदा आहे, दही आहे साधारण अर्धी वाटी. हे ऐच्छिक आहे, हे कमी जास्त करू शकता तुम्ही, आणि ज्यांना दही आवडत नाही ते लिंबाचा वापर करू शकता. आणि चिरलेली हिरवी मिरची एक आहे. तर आता हे सगळं साहित्य तुम्ही बघून घ्या आणि आपण आता हे कराय उकडपेंडी करायला घेऊया. हे एक निर्लेपचं पॅन मी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल घालते. उकडपेंडीसाठी तेल थोडं आपल्याला जास्ती लागतं. विदर्भामध्ये घराघरात केला जाणारा हा पदार्थ आहे आणि लहान मुलांपासून अगदी वृद्ध व्यक्तींपर्यंत सगळे आवडीने खातात. हा पौष्टिक पण आहे. थोडी मोहरी घातली, थोडं जिरं. तर आधी आपल्याला शेंगदाणे घालायचे, थोडे फ्राय करून घ्यायचे शेंगदाणे. मी गॅस कमीच ठेवलेला आहे आता. आता मी याच्यामध्ये मिरची घालते आधी, थोडी परतायची, त्याच्यानंतर कांदा.
शेंगदाणे तुम्ही ऐच्छिक ठेवू शकता. ॲक्च्युली बऱ्याच लोकांकडे शेंगदाणे किंवा काहीच घालत नाही त्याच्यामध्ये, नुसताच कांदा घालतात, पण आमच्याकडे शेंगदाणे घातलेले आवडतात. आता आपण जसा रव्याचा उपमा किंवा सांजा करतो तसा हा गव्हाच्या पिठाचा म्हणजे कणकेचा सांजाच आहे एका प्रकारचा, फक्त थोडा वेगळ्या पद्धतीने केलेला. तर हा कांदा छान थोडा फ्राय करून घेतला, कढीपत्ता घातला, एक पाव चमचा हिंग घातलाय, थोडी हळद घालायची, थोडं तिखट. आता आतमध्ये मी थोडी कोथिंबीर घालते, ती छानच लागते, वरून आपल्याला घालायचीच आहे पण मी आतही थोडी घालते, त्यांनी चव छान येते आणखीन. आता आपल्याला याच्यामध्ये ही कणिक घालायची. आता मेन पार्ट जो याच्यातला आहे तो हा आहे की ही कणिक आपल्याला खूप छान भाजायची, खरपूस भाजायची, म्हणजे त्याचा एक छान सुगंध यायला लागला की मग पुढची प्रोसेस आपल्याला करायची. म्हणजे साधारण माझ्या अनुभवाप्रमाणे पाच ते सात मिनटं, पाच मिनटं पुरते, पण तरी असं वाटतं जास्ती क्वांटिटी असेल तर मग सात मिनटं पण भाजावी लागते. तर आता मी ही भाजून घेते. थोडासा गॅस मधून मधून जास्ती करायचा आणि मात्र हा हे जे उलथणं आहे हे हलवत राहायचं सतत, त्याला परतत राहायचं, नाही तर ते खालून लागण्याची शक्यता असते, जळण्याची शक्यता असते, करपण्याची शक्यता असते. आता थोड्या वेळाने भाजता भाजता या कणकेचा रंग बदलेल. जेवढी तुम्ही कणिक चांगली भाजाल तेवढी उकडपेंडी एकदम खरपूस खमंग छान होते. आता हे छान खरपूस भाजून घेतलेलं आहे, जवळजवळ दहा ते अकरा मिनटं भाजलं आहे मी.
तो थोडा पेशन्स ठेवावा लागतो. ॲक्च्युली माझ्या सासूबाई काय करतात की त्या कणिक तेलामध्ये वेगळी भाजून घेतात आणि मग हे करायला घेतात, पण मी हे या सगळ्या पदार्थांबरोबरच भाजते नेहमी, तसंच मी दा तुम्हाला दाखवलं. आता हे भाजून झालं आहे. आपल्याला आता साखर आणि मीठ, मगाशी मी तुम्हाला साखर दाखवायला विसरले, ती मी आता सांगते की याच्यात थोडी साखर पण घालायची असते. थोडी साखर घातली, मीठ घालते, छान ढवळून घ्यायचं. तर भाजताना कणकेचा सुगंध येतो, तसा तो यायला लागला की मग आपलं भाजून छान झालं आहे असं समजायचं. आता याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. ज्यांना दही आवडत नाही ते लिंबू पण पिळू शकतात, पण दह्यामुळे जो खमंगपणा येतो तो बाकी कशामुळेच येत नाही. छान मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यात गरम पाणी थोडं घालायचं, थोडं थोडं घालायचं, अजून थोडं लागेल. छान परतून असं मिक्स करून घ्यायचं आणि मग दणदणीत दोन तरी वाफा याच्या काढाव्या लागतात मात्र. तर आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि छान एक दोन दोन मिनिटाच्या दोन वाफा काढूया. तर एक दोन मिनिटाची वाफ आपण एक काढलेली आहे. वाह, खूप छान त्याचा सुगंध येतोय. आता अजून एक वाफ आपल्याला काढायची, साधारण दोन अडीच मिनिटाची एक वाफ काढूया. आता अजून एक छान वाफ काढून झालेली आहे. परफेक्ट, आपली उकडपेंडी करून तयार आहे.
परफेक्ट झालेली. आता मी डिशमध्ये काढून घेते. तर ही उकडपेंडी मी काढून घेते डिशमध्ये. कोथिंबीर घालूया. खूप छान खमंग सुवास येतोय त्याचा. बघा उकडपेंडी कशी झाली आहे, मी टेस्ट करून बघते. हम्म परफेक्ट. उकडपेंडीची लहानपणची चव आजीच्या, आईच्या, मावशीच्या, आत्याच्या हातची सेम तशी झाली आहे. आंबट, गोड, तिखट आणि हा पदार्थ खरंच पौष्टिक आहे. तुम्ही एक नाश्त्याला म्हणून वेगळा पदार्थ म्हणून हा नक्की ट्राय करा. याच्यामध्ये मी शेंगदाणे घातले. जनरली याच्यात शेंगदाणे न घालताच करतात, पण मला असं वाटलं की याच्यात शेंगदाणे चांगले लागतील आणि खरंच छान लागतात शेंगदाणे. तुम्ही नक्की ही उकडपेंडी घरी करून बघा आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.